नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आज भन्नाट असं हॉटेल यशोदा, जे आहे आपल्या पुणे सोलापूर रोड भांडगाव या ठिकाणी. यांच्याकडे मित्रांनो स्पेशल स्पेशल व्हेज नॉनव्हेजच्या एकदम सुप्रसिद्ध डिशेस मिळतात. यांचं चिकन रान मित्रांनो सुप्रसिद्ध आहे. बिर्याणी यांची चांगल्या क्वालिटीची मिळते. चला पाहूया आता आतमध्ये जाऊन यांचं मेन मेन डिश कोणत्या कोणत्या आहे तुम्हाला मी दाखवतो. रेट काय आहे, क्वांटिटी किती आहे आणि टेस्ट कशी आहे. चला तर मग ॲम्बियन्स आता सुंदर आहे हॉटेलला. मित्रांनो, तुम्हाला कायमच गर्दीच गर्दी पाहायला भेटेल. पाहू शकता पार्किंग तर फुल झालंय, आतमध्ये पण मित्रांनो ॲम्बियन्स अतिशय सुंदर आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी पाऊस येतोय, पाहू शकता तुम्ही. मस्तपैकी वातावरण झालंय आणि तुम्ही गरम गरम या ठिकाणी चिकन रान आणि नॉनव्हेज थाळ्यांचा मित्रांनो आनंद घेऊ शकता. आणि मित्रांनो, या ठिकाणी फॅमिलीसाठी तुम्ही घेऊन येऊ शकता. फॅमिलीसाठी एक नंबर मित्रांनो प्रशस्त असा यांचा बैठक व्यवस्था बनवली आहे यांनी. हो, पूर्ण ओपन प्लेस आहे, पाहू शकता तुम्ही. पाऊस येतोय वरून. आज आज अचानकच पाऊस आलाय, कसं काय काय माहिती काय विषय आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता AC section आहे यांचं. या ठिकाणी तुम्ही फॅमिलीला घेऊन येऊ शकता तुम्ही. एकदम जबरदस्त मित्रांनो असा हॉटेल आहे, हॉटेल यशोदा. ओपन प्लेस आहे मित्रांनो हा. या ठिकाणी तुम्ही येऊ शकता मस्तपैकी तुमच्या फॅमिलीला घेऊन, कपलला घेऊन. पाहू शकता मित्रांनो AC section आहे, पूर्ण मस्तपैकी AC आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ना प्रशस्त असा एक पार्टी हॉल आहे मित्रांनो. तुमचे बर्थडे सेलिब्रेशन वगैरे छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी मित्रांनो तुम्ही करू शकता. पाहू शकता पाठीमागा यांचं लॉजिंग आहे, रूम तुम्हाला वगैरे इथं अवेलेबल मिळतील. प्रशस्त असा यांचा लॉन्स आहे मित्रांनो. तुमच्या प्रायव्हेट गेस्टसाठी मित्रांनो किंवा तुमचे मित्रपरिवार तुम्ही आले मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सेपरेट कॉटेजेस मिळतील. भरपूर असे कॉटेजेस आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला कॉटेजेस मिळून जातील या ठिकाणी.
दुसरं कोण असेल ना, थांबव का त्यांना.
ते 10-15 जण मित्र परिवार आले तरी तुम्हाला एकच टेबलवरती मित्रांनो या ठिकाणी जेवण करता येणार आहे. पाहू शकता प्रशस्त असं मित्रांनो हा लॉन्स.
बंद करा फक्त, तू दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर फक्त.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रॉपरली चिकन दम बिर्याणी आणि मटन दम बिर्याणी या ठिकाणी मिळेल तुम्हाला. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला स्पेशल बटर चिकन पण मिळेल. मित्रांनो, यांची आता बनते कॉम्बो थाळी, चिकन कॉम्बो थाळी बनते. इथले शेफ येते ठिकाणी मित्रांनो यांचं आहे चायनीज सेक्शन. या ठिकाणी चायनीजचे पदार्थ मिळतात मस्तपैकी.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही किचनमध्ये क्राऊड मित्रांनो, आणि ऑर्डर पण फटाफट फटाफट जातात मित्रांनो. एवढे वर्कर मित्रांनो या ठिकाणी काम करत असतात. तिथं ऑर्डर बनतायत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी पलीकडे बिर्याणीचं सेक्शन आहे मित्रांनो. या ठिकाणी व्हेज नॉनव्हेज डिश बनल्या जातात. या ठिकाणी चायनीज सेक्शन आहे मित्रांनो. एकदम हाय अँड क्लिनिंग मित्रांनो, पाहू शकता तुम्ही पूर्ण किचन स्वच्छ एकदम. हॉटेल यशोदाचं रान मित्रांनो खूपच सुप्रसिद्ध आहे. या ठिकाणी आता रान बनवतायत, चिकन रान. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही आता मॅरिनेशन होतंय चिकन रान. जास्त मसाले मित्रांनो चिकन रानमध्ये जात नाही, तरी पण यांची बेस्ट मित्रांनो एकदम बेस्ट क्वालिटी आहे. मित्रांनो आता सगळे मसाले टाकून झालेत, ॲड झालेत. आता मस्तपैकी चिकनला सगळे मसाले चोळून घेत आहेत. चिकन रान खूप. तर मित्रांनो यांचा आहे स्पेशल चिकन रान कबाब, स्पेशल चिकन तंदूर. मित्रांनो ह्या यांची स्पेशल चिकन कॉम्बो थाळी, यामध्ये एक अख्खा एक लेग येतो, एक बिर्याणी येते मित्रांनो. यांची ह्या आहे स्पेशल चिकन थाळी, यामध्ये पण बिर्याणी येते आणि चिकन फ्राय. यांच्या सगळ्या स्पेशल स्पेशल डिश आलेल्या आहेत. चिकन कबाब आहे यांचं स्पेशल मित्रांनो, हे चिकन रान हे खाण्यासाठी तुम्हाला इथं यावं लागेल बरं का. चिकन थाळी यांची तंगडी थाळी ना, कोणती कॉम्बो मित्रांनो चिकन थाळी.
कॉम्बो
ह्याची प्राइस काय आहे?
300 रुपये.
320 रुपयाला मित्रांनो यांची कॉम्बो थाळी आहे ही. चिकन तंदूर. चला आपण टेस्ट करूया आता. अजून पण एकदम तंदूर गरमागरम आहे एकदम.
कुठे आहे तुम्ही? या की इकडे फॅमिली सेक्शन या की. नाही नाही, घरचे नाही, या की.
मित्रांनो काय फ्लेवर येतोय,
हम्म? बस.
एकदम प्रॉपरली शिजलंय आणि मसालेदार एकदम चटपटीत आहे मित्रांनो.
मालोजी राज.
मित्रांनो चिकन रान एकदम क्वालिटी आहे बरं का, तुम्हाला इथं खायला यायला लागतंय. एकदम ज्युसी आणि प्रॉपरली शिजलेला मित्रांनो चिकन रान आहे यांचं, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे बरं का.
तू मटेरियल कोणाकडून घेतले? स्टील बिल सगळं. आता प्रथमेश म्हणला, मी नाही म्हणलो. आता त्याला माहित असेल. नाही घेणार, नाही घेणार, नाही घेणार.
मग तुझ्यावर चालेल. म्हणजे तू काय बोलला नाही तरी तुझ्या का आला सांग बरं आता, बोल बरं.
मित्रांनो, प्रॉपरली एकदम शिजलंय.
किती वेळापूर्वी कुणालचं नाव काढलं होतं आपण? रेल्वे गेट पशी.
आपण चिकन थाळी ट्राय करूया आता.
तो अण्णा मला इथं ह्याचा आहे.
त्या थाळीमध्ये तुम्हाला बिर्याणी पण येणार आहे.
एक नाही, अजून दोन बटर नान आणि अजून हाफ किलो मसाला आहे.
अगोदर कोणाला लावायचे?
सगळ्यांनाच तो.
मित्रांनो, स्पेशल चिकन दम बिर्याणी आणि मटन दम बिर्याणी या ठिकाणी भेटते बरं का.
हे ठेवू का मग असं?
ते पण मित्रांनो बेस्ट क्वालिटी आहे.
तोपर्यंत थोडं थोडं भाजी देतो, नंतर तोपर्यंत देतो.
बहुत मस्त नाही.
या थाळ्याची चिकन रानची तर एकदम बेस्ट आहे, नादच नाही करायचा. कबाब, तंदूर. आता आरामशीर मित्रांनो या डिश संपवतो. चला तर मित्रांनो, एक नंबर टेस्ट आहे चिकन रान, कबाब, तंदूर यांची बिर्याणी पण मित्रांनो दम बिर्याणी बनवतात. एकदा इथं आल्यानंतर यशोदाला चिकन रान, कबाब, बिर्याणी, तंदूर मित्रांनो स्पेशल स्पेशल डिश आहेत मित्रांनो.
सकाळ देतो.
ट्राय करा, विसरू नका बरं का. नक्की व्हिजिट द्या हॉटेल यशोदा, पुणे सोलापूर हायवे, भांडगाव या ठिकाणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर मित्रांनो हक्काने सबस्क्राईब करा, कारण की असे नवनवीन डिशचे, नवीन हॉटेलचे मित्रांनो तुमच्यासाठी व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.